पोलीस यांचं मनोबल खच्चीकरण करण्याचं, पोलिसांचं मनोबल खच्चीकरण करण्याचं काम चालू आहे. अंतर्गत मला हेही माहिती आहे की पोलीस अधिकाऱ्यांनी प्रचंड विरोध केला या बदलीला, पण तरी देखील ही बदली करण्यात आली. ह्यामागे बीजेपीचा तिथला एक राजकीय नेता ही दंगल घडवू इच्छित होता, ती दंगल झाली नाही आणि त्याचे परिणाम त्या डीसीपीला भोगावे लागले. म्हणजे याचा अर्थ स्पष्ट आहे की या सरकारला काहीही करून दंगल पेटवायची आणि पोलिसांना पुढे हत्यार म्हणून पाठवायचं आहे. मी पोलिसांनाच विनंती करेन की तुम्ही हत्यार बनू नका, यांना दंगल घडवायची आहे आणि द-, निवडणूक जिंकण्याचा यत्किंचितही त्यांचा आता हे आधार राहिलेला नाही. त्यांना माहिती आहे प्रत्येक सर्वे त्यांच्या विरोधात जातोय आणि असं जर करतील तर अजून सर्वे विरोधात जातील, कारण का हिंदू हा कधीच आक्रमक, हिंसा आवडणारा हा कधीच नव्हता. त्याच्यामुळे शांततेने तिथे जीवन चालू आहे. एकदा दंगल झाली चौऱ्याऐंशी साली, त्याचे परिणाम आजपर्यंत तिथे भोगतायत लोक. दंगलीमध्ये जी भिंत उभी राहते ती पाडायला नंतर वीस वीस पंचवीस पंचवीस वर्ष लागतात. समाजामध्ये जो विद्वेष प्रसरतो, समाजामधनं जो आपलेपणा गायब होतो, तो येतच नाही परत. आणि त्यामुळे दुर्दैवी आहे की पोलीस खात्याला तुम्ही बळी करता, त्या डीसीपीला बळी केला आणि तोही चोवीस तासात काही इन्क्वायरी केली असती, काही दाखवलं असतं, बदलीचं काही कारण दिलं असतं. तुम्ही बदली का केली? दंगल झाली नाही म्हणून. आश्चर्य.
सर, कांदळवन वाचवण्यासाठी एकशे वीस कोटीचं टेंडर सरकार काढते.
अहो, हे भाषण.